महाराष्ट्र राज्यात एकूण 47.41 लाख म्हणजे 47,41,000 शेतीपंप ग्राहक असून त्यांचा वीज वापर हा 39,247 दशलक्ष युनिट एवढा असून त्या वीज वापराची किंमत एकूण 33,046 कोटी इतकी आहे. शासनाकडनं दरवर्षी शेतीपंप ग्राहकांना 6,984 कोटी रुपये एवढी सबसिडी आणि रुपये 9,500 कोटी क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून थेट मदत दिली जाते. महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या करता कृषी क्षेत्राच्या सौर ऊर्जीकरणाचा मोठा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत 9,200 मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रीकृत सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. या सर्व प्रकल्पांची अंमलबजावणीसाठी कालावधी 18 महिने असून मार्च 2024 पासून ऑक्टोबर 2025 पर्यंत हे प्रकल्प पूर्ण होणार आहेत. ह्याच्याकरता जेवढी जमीन लागणार होती ती सगळी जमीन प्राजक्त सरकारकडेच उपलब्ध झाली आणि ती आपण हँडओव्हर देखील त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये राज्यातील 46,06,000 शेतीपंप धारक हे एवढे शेतकरी हे 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत मोटार चालवतात, म्हणजे 1 हॉर्सपॉवर पासून 3, 5, 7.5 पर्यंत, आणि त्याच्यावरचे पण काही 10, 15, 20 असे आहेतच, ते सगळे 3 लाख आहेत, परंतु हे 44,06,000 आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारवर जेवढा भार शासनावर पडणार आहे. आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सुविधा आणि अन्य महत्त्वाच्या सभागृहाचे लक्ष वेधतो. मुंबई, पुणे व नागपूर शहरांमध्ये एकूण 449 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्याची मान्यता देण्यात आली असून 127 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या आहेत. तसेच या आर्थिक वर्षात आणखी 37 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार आहे. शिवडी न्हावाशेवा प्रकल्पांतर्गत शिवडी वरळी जोड रस्त्यांचे 57% काम झाले असून डिसेंबर 2025 अखेर या प्रकल्पाचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. बाळकुम येथे गायमुख या नियोजित ठाणे किनारी मार्गाची लांबी 13.45 किलोमीटर असून सुमारे 3,364 कोटी रुपये किमतीचे हे काम मे 2028 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्गाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून दोन्ही मार्गिका अंशतः खुल्या करण्यात आल्या आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात सुमारे 6500 किलोमीटर लांबीच्या रस्ते सुधारणांचं उद्दिष्ट आहे. सद्यस्थितीत 2303 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम पूर्ण झाले असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात 23,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामे आगामी 3 वर्षात पूर्ण करण्याचं येणार आहेत. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेसाठी 1400 कोटी रुपयाचा तरतूद करण्यात आलेली आहे. संत सेवालाल महाराज जोड रस्ता योजना तसेच यशवंतराव होळकर जोड रस्ते योजनेची अंमलबजावणी लवकरच सुरू करण्यात येत आहे. परिवहन सेवेमध्ये सुधारणा तसेच हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी 19 महानगरपालिकांमध्ये PME बस सेवा योजना राबवण्यात येणार आहे. इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करणे, बस आगारे आणि विद्युत पायाभूत सुविधा उभारणी आदी बाबींचा या योजनेमध्ये समावेश आहे. अग्निशमन सेवाचा विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यासाठी 615 कोटी रुपयाची योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतीमध्ये राबवण्यात येईल. धर्मादाय आयुक्तांच्या आधिपत्याखाली कार्यालयाचा मुंबई, नंदुरबार, नांदेड, वर्धा, अमरावती, कोल्हापूर येथील इमारतींच्या बांधकामाच्यासाठी अस्तित्वातील इमारतीचे नूतनीकरण करण्यासाठी 125 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत 2567 ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामांना मान्यता देण्यात आली आहे. शिवकालीन 12 किल्ल्यांना जागतिक वारसा नामांकन प्राप्त व्हावे म्हणून युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. कोकणातील कातळ शिल्पे, पंढरपूर वारी, दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव याबाबतचे देखील प्रस्ताव पाठवण्यात येणार आहेत. शासनाकडून रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्याचं ठरवले असून त्याचा आवश्यक तो निधी शासन उपलब्ध करून देणार आहे. वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग येथे 66 कोटी रुपयाचे अंदाजित किमतीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी प्रकल्प विकसित करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील पर्यटन स्थळाच्या विकासासाठी 381 कोटी 56 लाख रुपये किमतीचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा करण्यात आला आहे. या अंतर्गत श्री क्षेत्र महाबळेश्वर विकास, प्रतापगड किल्ला जतन व संवर्धन, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, व्याघ्र पर्यटन आणि कोयना हेळवाक वनक्षेत्राअंतर्गत जलपर्यटनाचा समावेश आहे. पावसाळ्यात कल्याण नगर मार्गावरील माळशेज घाटाला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. या घाटात सर्व सोयीयुक्त अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येईल. नागपूर जिल्ह्यातील रामटेक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र. रामटेक विकास आराखड्यासाठी पहिल्या टप्प्यात 150 कोटी रुपयाच्या कामांना मान्यता देण्यात आली असून ही कामे प्रगतीपथावर आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील 211 कोटी रुपयाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. आध्यात्मिक गुरु तथा समाजसुधारक बाबा जुमदेवजी यांना पावड दवना, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथील स्मारकासाठी 77 कोटी रुपये रकमेचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची अजरामर ज्ञानेश्वरीची जिथे रचना केली त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा देखील विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येईल. त्याचा प्लॅन फार सुंदर केला आहे, तो तिथं आपण उभारणार आहोत. बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे बहुउद्देशीय सभागृह उभारण्याकरता तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे तालुका जिल्हा लातूर या शैक्षणिक संस्थेला सुवर्ण महोत्सवी निमित्त भौतिक व शैक्षणिक सुविधांच्यासाठी विकास करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा, जिल्हा सांगली येथे त्यांचं स्मारक उभारण्यात येईल. श्री संत रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेले अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. आदिवासी कलांचे प्रदर्शन, वृद्धी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हतगड, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे कलादालन स्थापन करण्यात येणार आहे. मुंबईतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे 305 कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हास्तर संस्थापक क्षमता वाढवून विकासाला चालना देण्यासाठी महास्ट्राईड हा 2232 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या साहाय्याने राबवण्यात येणार आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणातील बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जी मी आत्ता सांगितली ती आपण देतोय. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ह्या सगळ्या कामाच्या करता मोफत वीज 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत देतोय, म्हणून 14,761 कोटी रुपयाचं अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. या अर्थसंकल्पातील विविध समाज घटकांच्यासाठी महत्वाकांक्षी नवीन योजना घोषित केल्या आहेत. राज्यातील सर्व योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्यापर्यंत थेट पोचावेत यासाठी योजनांचे मूल्यमापन करून त्याचं सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं निधीची कुठली कमतरता कमी पडणार नाही. सन 2024-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत देखील 18,165 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20% अधिक आहे. वार्षिक योजना 2024-25 मध्ये कार्यक्रम खर्चासाठी 1,92,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना 15,893 कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना 15,360 कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन 2024-25 मध्ये एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा 4,99,463 कोटी रुपये आहे. महसुली खर्च 5,19,514 कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी 20,051 कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट, राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्याने निश्चित केलेल्या मर्यादेच्या आत ठेवण्यात शासन यशस्वी ठरले आहे. सन 2024-25 ची राज्यकोषीय तूट 1,10,355 कोटी रुपये आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल याची खात्री मी सभागृहाला देतो. आणि आता मी अर्थसंकल्पाचा भाग 2 कडे त्या ठिकाणी वळतो. मी आता अर्थसंकल्पाचा भाग 2 अध्यक्ष महोदय माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज 3,26,397 कोटी रुपये आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 3,43,040 कोटी रुपये इतके एवढे निश्चित करण्यात आले आहे. सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेलवरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24% वरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26% वरून तो 25% असा कमी 25% कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या बदलांमुळं नाही, बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे हे तिथं जास्त होता, त्यांची सारखी तक्रार होती, तेही आता आपण एकसारखी करतोय. या बदलांमुळं ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये 7 सशस्त्र सेना दल कार्यरत असून त्यापैकी सीमा सुरक्षा दल व केंद्रीय राखीव पोलीस दल यातील सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. आता उर्वरित 5 दलातील म्हणजेच आसाम रायफल्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, भारत तिबेट सीमा पोलीस दल, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक व सशस्त्र सीमा दलातील राष्ट्रीय कर्तव्य बजावणाऱ्या सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्याबाबत मी प्रस्तावित करीत आहे. याचा लाभ अंदाजे 12,000 जवानांना होणार आहे. नोंदणी झालेल्या दस्तास कमी मुद्रांक शुल्क भरल्याचे निष्पन्न झाल्यास मुद्रांक शुल्काच्या फरकाच्या रकमेवर दस्त निष्पादित केल्याच्या तारखेपासून आकारण्यात येणारी दंडाची रक्कम ही 2% दरमहा होती, ती आता अध्यक्ष महोदय आपण 1% दरमहा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 24% वर्षाला होती, ती आता 12% करण्यात आली. बऱ्याच जणांची तशी मागणी होती. मुद्रांक शुल्क परताव्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. अर्ज करण्याची कालमर्यादा मुद्रांक खरेदी केल्यापासून 6 महिन्याऐवजी 1 वर्ष करण्यात येईल. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास मी इथं व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत मी या राज्याचा 10 वेळेला जनतेचा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मला मिळाली. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्हीपासूनही, या न्यायाने केलेल्या कामाची पावती आहे असे मी मानतो.